जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड, नांदेड वाघाळा शहर महापालिका क्रीडा विभाग आणि ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड यांच्यातर्फे क्रीडा सप्ताह हे आपण आयोजन करणार आहोत आणि आहोत. तेवीस तारखेला आज रॅलीने सुरुवात झाली आहे. उद्या आपण निबंध स्पर्धा विविध शाळेअंतर्गत घेणार आहोत. तसेच आपण सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान विविध संघटनेमार्फत जिल्हा मॅचेस संघटनेकडून घेऊन त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन मेगा इव्हेंट नियोजन भवन येथे एकोणतीस तारखेला गुणवंत नांदेड भूषण गुणवंत क्रीडा संघटक, मार्गदर्शक आणि खेळाडू असे विविध पुरस्काराचे वितरण एकोणतार एकोणतीस तारखेला करणार आहोत नियोजन भवन जिल्हा क्रीडा जिल्हाधिकारी येथे. आणि आजची जी रॅली होती तिचा थीमच आम्ही असं केलं होतं की दोन हजार छत्तीसचा समर ऑलिम्पिक जो भारत होस्ट करण्यासाठी आहे ती या होस्टसाठी ही रॅली आपण काढली होती. धन्यवाद.
नांदेड.
नांदेडमधील जे खेळाडू उदयोन्मुख खेळाडू आहेत ते विविध माध्यमाच्या माध्यमातून खेळत असतात आणि आत्ताच्या सरकारने खेळाडूंसाठी खूप चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्या अनुषंगाने आपले खेळाडू निश्चितच ऑलिम्पिक धर्तीच्या लेवलला खेळावेत या निमित्तानं आम्ही एक मागणी पण केली आहे की पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा क्रीडा संकुल सगळीकडे आहे, पण नांदेडमध्ये त्याची अद्ययावत कमतरता आहे. आपल्याला मोदी मैदान हे अलाउड झालं होतं पहिलं, पण ते अजून त्याची प्रोसिजर प्रशासकीय स्थितीत अडकलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही उपोषण पण केलं होतं ऑलिम्पिक असोसिएशनमार्फत. ती मागणी आमची एक प्रकर प्रकर प्रामुख्याने आहे, जेणेकरून मुलांना ऑलिम्पिक धर्तीचं क्रीडांगण पण मिळावं.